नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sachins info या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहे अकरावी ॲडमिशनबद्दल. बघा, अकरावी ॲडमिशनमध्ये पाचवी कॅप राऊंड लागलेले आहे. त्यामध्ये जवळपास बऱ्याच मुलांचं कॉलेज अलॉटमेंट झालेलं आहे. बघा, आज आपण त्याच संदर्भात पाहणार आहोत. आपण या रिलेटेड जी वेबसाईट आहे त्याच्या मेन वेब पेजवर आहोत. बघा, इथे दिलेलं आहे पाचव्या फेरीसाठी प्रवेश सर्वांसाठी खुले केलेले आहेत आणि हे प्रवेश सहा ऑगस्ट रोजी सकाळी साडे अकरा ते आठ ऑगस्ट रोजी संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत चालू राहतील. म्हणजे आजपासून चालू होत आहे आठ तारखेपर्यंत, सं आठ तारखेच्या संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत. तर चला बघूया याबद्दलची माहिती. बघा, या वेबपेजवर आलो आपण, आपल्याला पहिले लॉग इन करून घ्यायचं आहे. बघा, लॉग इन केलं. लॉग इन करण्यासाठी आपलं लॉग इन आणि पासवर्ड आपल्याला इथे टाकायचं आहे आणि कॅप्चा टाकून लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. बघा, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल, जिथे तुमचं नाव, तुमची पर्सनल डिटेल दिसेल. आपल्याला जायचं आहे कॅप अलॉटमेंट स्टेटसवर. बघा, कॅप अलॉटमेंट स्टेटसवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे दिसेल तुमचं ॲप्लिकेशन नंबर, राऊंड. बघा, इथं special round one, special round वनमध्ये बघा तुमचं नाव, आईचं नाव, जेंडर, तुमच्या पर्सनल डिटेल्स प्लस तुमची मेरिट, मार्क्स, मेरिट हे दिसतील. खाली बघा अलॉटमेंट डिटेल फाय राऊंड फाईव्ह, इथे बघा तुमचं अलॉटेड कॉलेजचं नाव दिसेल. मी इथे हाईड केलेलं आहे पर्सनल डिटेल असल्या कारणाने. मित्रांनो, तुमचं स्ट्रीम कोड दिसेल, स्ट्रीम कोणती, सायन्स, आर्ट, कॉमर्स हे दिसेल. तुमचं मीडियम कोणतं होतं, मराठी, इंग्लिश ते दिसेल. एडेड, अनएडेड म्हणजे अनुदानित, विनाअनुदानित कोणतं कॉलेज आहे तुमचं हे दिसेल. गेल्यानंतर आपण स्क्रोल करूया, खाली जाऊया. खाली गेल्यानंतर बघा तुम्ही जे दहावीची मार्कशीट, जे टी सी आणि जे डिक्लेरेशन अपलोड केलं ते दिसेल. आणि बघा इथे दोन टॅब्स आलेले आहेत, नीट बघा मित्रांनो. प्रिंट अलॉटमेंट लेटर म्हणजे हे लेटर तुम्ही प्रिंट करून ज्या कॉलेज तुम्हाला अलॉट झालेलं आहे त्या कॉलेजमध्ये तुम्हाला जमा करायचे आहे. आणि इथे दिलं प्रोसीड फॉर ॲडमिशन. बघा खाली काही नोट पण दिले आहे, click proceed for admission only if you are sure about taking admission in the allotted junior college. म्हणजे जे कॉलेज तुम्हाला मिळालेलं आहे मित्रांनो, नीट समजून घ्या, जे कॉलेज तुम्हाला मिळालेलं आहे जर तुम्हाला तिथे ॲडमिशनच घ्यायचं असेल तरच तुम्ही प्रोसीड टू ॲडमिशन या बटनावर क्लिक करा, नाहीतर करू नका. नेक्स्ट राऊंडसाठी तुम्ही दुसरं कॉलेज घेऊ शकता. तर आपल्याला जे कॉलेज मिळालेलं आहे तेच घ्यायचं असल्याकारणाने आपण पहिले प्रिंट अलॉटमेंट लेटर करून घेऊया आणि त्याच्यानंतर प्रोसीड फॉर ॲडमिशन करून घेऊया. बघा, प्रिंट अलॉटमेंट लेटर मी प्रिंट के डाउनलोड केलं आहे. आपण करूया प्रोसीड फॉर ॲडमिशन. बघा, प्रोसीड फॉर ॲडमिशन केल्यानंतर इथं काही पॉपअप आलेला आहे, काइंडली अपलोड रिक्वायर्ड डॉक्युमेंट म्हटलेलं आहे आणि kindly complete your admission process within six eight, म्हणजे सहा तारखेपासून ते आठ तारखेच्या आतमध्ये तुम्हाला तुमचं कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन करून घेणे, नाहीतर तुमची ही अलॉटमेंट जी आहे ती कॅन्सल समजली जाईल.
बघा, आपण कन्फर्म करूया. कन्फर्म केल्यावर सक्सेसफुल असा इथं पॉप आलेला आहे. बघा मित्रांनो, सक्सेसफुल दाखवत आहे आणि खाली एक नोट पण आलेली आहे. बघा, नोटमध्ये म्हटले, student should note that just click on a proceed for admission does not confirm their admission. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे, तुम्ही नुसतं क्लिक करून इथं ॲडमिशन तुमचं कंप्लीट झालेलं नाही, तुम्हाला तुमच्या कॉलेजला जाऊन भेटणं आहे, त्यांना तिथे कॉल करणं आहे, रिलेव्हंट नंबर तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवर भेटून जातील असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे इथे नुसतं कन्फर्म करून तुमचं ॲडमिशन झाले असं समजू नका. तुम्हाला कॉलेजला जायचं आहे, तिथं जाऊन तुमचे डॉक्युमेंट देऊन तुमचं ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे. बघा, इथे लिहून पण आले. जर तुम्हाला पाहिजे असेल, तुम्ही अनडू प्रोसीड फॉर ॲडमिशन, जे तुम्हाला जर कॉलेज ॲडमिशन नसेल पाहिजे तर तुम्ही इथे क्लिक करून ही जी प्रोसेस आहे ती इथे थांबवू शकता. बघा मित्रांनो, अशाच प्रकारच्या दहावी, बारावी, त्यानंतर स्कॉलरशिप या रिलेटेड लेटेस्ट माहिती आणि लवकरात लवकर विथ इन्फॉर्मेटिव्ह माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.